वरती हात करा. वारा, पाऊस, फुलपाखरू, मासा. सोडायचा पाण्यात. आज मी तुम्हाला आहे ना एक गोष्ट सांगणार आहे. कोणाची गोष्ट सांगणार आहे माहिती का? रामू आणि शामू. मांडी घाल ज्ञानू, मांडी घाल. सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचंय, सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचंय. ऐकायची ना गोष्ट? तर रामू आहे ना, रामू खूप हुशार असतो. रा- रामू सकाळी लवकर उठतो. कृष्णा, कृष्णा, शिवम, शांत बैसा, बसा. रामू सकाळी लवकर उठतो, दात घासतो, आंघोळ करतो, भांग पाडतो, दूध पितो आणि शाळेत येतो. एकदम हुशार असतो. आणि शामू लवकर उठत नाही, आंघोळ करत नाही, दात घासत नाही आणि शाळेत पण कधी येतो, कधी येत पण नाही. रड घरीच रडत राहतो, त्रास देतो, शाळेत काहीच येत नाही त्याला. आणि रामू शाळेमध्ये येतो, खूप अभ्यास करतो, खूप हुशार राहतो तो. मॅडमचं सर्व ऐकतो आणि जे शेजारी बसलेले मुलं आहे ना, त्यांना कुणाला मारत नाही, कुणाला चिमटे काढत नाही, काहीच करत नाही. एकदम शांत राहतो, शहाण्या मुलांसारखा अभ्यास करतो. मॅडमनी सांगितलेला सगळा अभ्यास कर- करतो, गाणे म्हणतो, गोष्ट पण कान देऊन ऐकतो आणि दात घासतो, आंघोळ करतो, भांग पाडतो, सगळं करतो. आणि शामू काहीच करत नाही. आणि मग ते मोठे झाले का, मोठे झाले का मग रामू आहे ना, रामू मोठ्या नोकरीला लागतो. त्याची मोठी मोठी मस्त मस्त गाडी, खूप मोठी गाडी राहती. त्याच्या गाडीमध्ये बसून येतो, छान छान कपडे, मोठा मोठा चष्मा लावलेला आणि असं चमचम चमचम करतो असा मस्त. आणि शामू काय करतो माहिती का? त्याला काहीच शाळेत गेला नाही, अभ्यास केला नाही, काहीच केलं नाही. मग त्यांनी काय केलं माहिती का? तो आहे ना असा भंगारचा गाडा लोटायचा, गाडा लोटायचा आणि तसंच तसंच राहायचा घाणेरडा. अंगावर आंघोळ करत नव्हता, काहीच करत नव्हता, तसंच खायचा, तसंच फिरायचा. एक दिवस गाडा लोटत होता, लोटता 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 तिकडून आहे ना मोठी रामूची गाडी येते त्याचीवाली. आणि त्याच्या गाड्या त्याच्या गाडा असा चालतो ना, त्याच्या गाड्या समोरच येते. शिवम, शिवम, इकडे ये. मोठी गाडी तिकडून येते आणि ती गाडी अशी त्याला धक्का लागतो गाडीचा शामूला. मग शामू वरती पाहतो, अरे कोण आहे? शाम शामू म्हणतो, हा तर रामू दिसतोय, रामूची वाटतं. मग रामूला शामू ओळखायला आला. मग रामू खाली उतरतो गाडीतून. गाडीतून उतरल्यावर आहे ना शामू म्हणतो, अं, तू रामू आहे ना? तो म्हणतो, हो, मी रामूच आहे. शिवम, मांडी घाल, हाताच्या इकडे घाल. तो म्हणतो, हो, मी रामूच आहे. तू काय करतो? तो म्हणतो, हा बघ ना, मी हा गाडा लोटतोय भंगाराचा, भंगारचा गाडा लोटतोय. मग रामू त्याला म्हणतो, बघ बरं, मी कसं मॅडमचं ऐकायचो, शाळेत यायचो, लवकर उठायचो, दात घासायचो, आंघोळ करायचो, मॅडमने शिकवलेलं लक्षात ठेवायचो, मॅडमने सांगितलेले प्रश्न लक्षात ठेवायचो, त्याचं उत्तर द्यायचो. मग आता बघ मी किती मोठा झालो. आता मी मोठी नोकरीला लागलो. आता मी खूप छान बोलतो, मी सगळ्यांशी चांगलं बोलतो, कुणाला शिवी देत नाही, मी माझ्या आईवडिलांना मदत करतो, मम्मी पप्पाला मदत करतो कामामध्ये. आणि तू काहीच करत नव्हता ना, म्हणून तुला आता बघ बरं त्याच्यावाली किती घाण परिस्थिती झाली होती ना शामूची. मग तुम्हाला कसं वागायचं, कोणासारखं व्हायचंय? रामूसारखं व्हायचंय का शामूसारखं व्हायचंय? हा, रामूसारखं. का व्हायचंय रामूसारखं तुम्हाला? वेड मग शहाणं कोण होतं, रामू का शामू?
नाही.
रामू. रामू रामू शहाणा मुलगा होता ना. मग तुम्हाला वेड्या मुलासारखं बनायचंय का? रामू सारखं व्हायचंय ना. मग रामू काय करायचा? इकडे बघा सगळ्यांनी. रामू काय करायचा? शाळेत दररोज यायचा, दात घासायचा, आंघोळ करायचा, स्वच्छ कपडे घालायचा, कुणाला शिवी देत नव्हता, कुणाला मारत नव्हता, चिमटे काढत नव्हता, म्हणून तो मोठा झाला होता ना. मग तुम्हाला व्हायचं ना त्याच्यासारखं? हा, मग होणार ना तुम्ही मोठे? शामू सारखं व्हायचं का रामू सारखं व्हायचं? रामू सारखं. मोठ्याने म्हणा, कोणासारखं व्हायचं? हुशार मुलगा व्हायचा का मठ्ठ मुलगा व्हायचा? कोणता मुलगा होणार तुम्ही? रामू. बरोबर. टाळ्या वाजवा सर्व.